बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमध्ये सातत्यानं खळबळजनक घटना घडत आहेत, संतापजनक घटना घडत आहेत. त्यामुळे बीड राज्यामध्ये चर्चेत आहे. मागच्या काही दिवसापूर्वी बीडच्या उमा किरण शिक्षण संस्थेमध्ये खाजगी क्लासेसमध्ये एका अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार झाल्याची संतापजनक घटना उघडकीस आली. या दोन शिक्षकावरती पोलिसांनी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून विजय पवार आणि प्रशांत खटोकर यांना अटक देखील केलेली आहे. या प्रकरणी आमदार संदीप क्षीरसागर आणि धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप प्रत्यारोप एकमेकावरती करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र या प्रकरणात बीडचं राजकारण चांगलंच तापलं असल्याचं दिसत आहे. ही घटना ताजी असतानाच बीडच्या केज तालुक्यातील नाहोली या गावामध्ये एका 20 वर्षीय गतिमंद मुलीवरती लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामधील प्रमुख आरोपी जेलमध्ये असलेले वाल्मिक कराड याच्या चेल्याने हा अत्याचार केली असल्याची धक्कादायक आणि खळबळजनक घटना उघडकीस आल्यानंतर पुन्हा बीडमध्ये संताप व्यक्त केला जात आहे आणि पुन्हा बीडची चर्चा राज्यभर केली जात आहे. ही घटना नेमकी कशी घडली हेच आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्व प्रेक्षकांचं आपल्या न्यूज टीव्ही मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. बीडच्या केज तालुक्यातील नाहोली गावातली 20 वर्षीय गतिमंद मुलगी 2 जुलै रोजी तिच्या वहिनीसोबत आरोग्य केंद्रामध्ये जात होती. आरोग्य केंद्रामध्ये जात असताना वाटेमध्ये एक गायगोटा दिसला. त्या गायगोट्यामध्ये त्या वहिनीने त्या गतिमंद मुलीला थांबायचं सांगितलं. रुग्णालय जवळच असल्यामुळे त्या मुलीला तिथं थांबून त्या वहिनी त्या लहान मुलीला घेऊन ते रुग्णालयामध्ये गेल्या. रुग्णालयामध्ये गेल्यानंतर त्यांना परत यायला उशीर झाला. याच गोष्टीचा फायदा घेत त्या ठिकाणी एक इसम आलेला होता. त्या इसमानं गतिमंद मुलीकडं पाहिलं आणि ही प्रतिकार करू शकत नाही असं त्याच्या लक्षात आल्यानंतर तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले. लैंगिक अत्याचार केल्यानंतर ते हताश झालेली मुलगी काहीच करू शकत नव्हती, तिला प्रतिकार देखील करता येऊ शकत नव्हता. याच गोष्टीचा फायदा घेऊन एका इसमानं तिच्यावरती लैंगिक अत्याचार केला आणि त्या ठिकाणाहून तो पसार झाला. काही वेळानंतर तिची वहिनी त्या ठिकाणी आली आणि हा सगळा प्रकार तिच्या लक्षामध्ये आल्यानंतर तिने आरडाओरड करायला सुरुवात केली. आजूबाजूचे लोक त्या ठिकाणी धावत पळत आले. आलेल्या लोकांनी त्या गतिमंद मुलीला त्या व्यक्तीचं वर्णन करायला सांगितलं. वर्णन केल्यानंतर त्या गावकऱ्यांना असं लक्षात आलं की हा नानासाहेब भानुदास चौरे आहे आणि त्याचा शोध घ्यायला गावकऱ्यांनी सुरुवात केली. पोलिसांमध्ये देखील तक्रार दाखल केली. पोलिसांनी देखील शोध घ्यायला सुरुवात केली. या घटनेचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये संताप व्यक्त केला जात आहे. मात्र जो नानासाहेब चौरे नावाचा व्यक्ती आहे तो कोण आहे आणि त्याचं कराडशी काय संबंध आहे, कराडशी कसा संपर्क आहे आणि कसं कनेक्शन आहे ते आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. केज तालुक्यातल्या नाहोली गावातला नानासाहेब भानुदास चौरे हा व्यक्ती कराडचा चांगला जवळचा असल्याचं बोललं जात आहे.
कराडवरती ज्यावेळेस आरोप केले होते, संतोष देशमुख हत्येनंतर त्याला अटक करण्यात आलेली होती. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडवरती चांगलेच आरोप होत असताना हा व्यक्ती आंदोलन करत होता. गावच्या जवळच एक पाण्याची टाकी होती, त्या पाण्याच्या टाकीवरती जाऊन याने आंदोलन सुरू केलं होतं. ज्यावेळेस प्रशासन आणि पोलीस अधिकारी त्या ठिकाणी पोहोचले त्यावेळेस तो खाली यायला तयार नव्हता. तब्बल 9 घंट्यानंतर पोलिसांनी त्याच्या आईला बोलून घेतलं आणि त्याला खाली उतरवलं. जी गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे ती देखील उघडकीस आलेली आहे. अल्पवयीन मुलीवरती आणि महिलांवरती अत्याचार केल्याच्या अनेक घटना त्याने केलेल्या आहेत आणि त्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल असल्याचं देखील सांगितलं जात आहे. अशा पद्धतीने या व्यक्तीनं त्या मुलीवरती लैंगिक अत्याचार केल्यामुळं या घटनेचा प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.